Shree Swami Samarth. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. आज प्रकट दिन आहे. प्रकट दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. ह्या दिवशी स्वामींचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना पुढील स्तोत्र व मंत्रच म्हणावेत. एक वेळा स्वामी स्तवन, एक वेळा गणपती अथर्वशीर्ष, एक माळ श्री स्वामी समर्थ, एक वेळा श्री सुक्त, एक वेळा पुरुष सुक्त, एक वेळा पवमान सुक्त, सात वेळा हनुमान चालिसा, सात वेळा तारक मंत्र, एक वेळा स्वामी नामावली, सात वेळा सिद्ध मंगल स्तोत्र. आज संपूर्ण स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे वाचन करावे. शक्य असेल तर एकावन्न माळ श्री स्वामी समर्थ जपाचा संकल्प करावा व दिवसभरात ही सेवा स्वामींच्या चरणी रुजू करावी. जास्तीत जास्त वेळा तारक मंत्र म्हणावा. आजच्या दिवशी अन्नदान करण्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आजपासून रोज कमीत कमी एक नवीन स्वामी सेवेकरी बनवण्याचा संकल्प करावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.